नमस्कार. जर तुम्हाला चांगला जॉब असेल, चांगली नोकरी असेल, चांगला तुमचा छोटा मोठा व्यवसाय चालत असेल, तर तुम्ही सध्याच्या काळामध्ये नशीबवान आहात. तुमच्या आईवडिलांची पुण्याई आणि तुम्ही घेतलेल्या कष्टामुळे तुमचं व्यवस्थित चाललेलं असेल. कारण आज आपण बघतोय बेरोजगारी भयंकर वाढली आहे. 2025, फेब्रुवारी 2025मध्ये इयत्ता 12वीची परीक्षा देणाऱ्यांची संख्या ही 14 लाख होती. 14 लाखातले समजा आपण भविष्यात शिक्षण घेणारे सोडले, 5 लाख सोडले, त्याच्यामधले समजा 8 ते 7 लाख लोकांनी पुढं शिक्षण घेतलं, तर पुढच्या 3-4 वर्षामध्ये त्या 8 लाख लोकांना नोकऱ्या आपण कुठून उपलब्ध करून देणार आहोत? 2021मध्ये 12वीची परीक्षा, महाराष्ट्र बोर्डाची 12वीची परीक्षा देणाऱ्यांची संख्या होती 13 लाख. याच्यामध्ये मी CBSE बोर्डाचे, ICSE बोर्डाचे घेतलेले नाहीत. तर त्या 13 लाखपैकी समजा आपण 5 लाख ड्रॉप केले, ज्या ग्रामीण भागातल्या मुली आहेत त्यांची लग्न वगैरे झाले असतील, 13 काही मुलं आहेत ते पुढं 12वीनंतर शिकले नसतील, तर 13 लाखातले 5 लाख आपण ड्रॉप केले, 8 लाख लोक पुढं ग्रॅज्युएशन केले, 8 लाख लोकांनी पुढं जाऊन ग्रॅज्युएशन केलं 12वीनंतर, तर तो लॉट आता ह्या वर्षी बाहेर पडतो आहे. 4 वर्षांनी, 3 वर्षांनी ते ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडतात, त्यांना आपण नोकऱ्या उपलब्ध कशा करून देणार आहोत? कारण हे प्रत्येक वर्षी 13-14 लाखाचा आकडा हा वाढतच जातो आहे. भारतामध्ये रोज म्हणजे 24 तासामध्ये 80,000 लोक जन्म घेतात आणि 24 तासामध्ये रोज मरणाऱ्यांची संख्या ही 30,000च्या घरात आहे. लोकसंख्या वाढीवरती आपलं भारत सरकारचं किंवा आपलं कोणतंही नियंत्रण नाही, त्याच्यावरती कोणताही कंट्रोल नाही. आणि लोकसंख्या आपल्या प्रमुख ज्या काही अडचणी आहेत त्यात सगळ्यात मोठी अडचण ही लोकसंख्या वाढीची आहे. त्याच्यामुळेच आपल्याला प्रॉब्लेम वाढत आहेत. आता ही आकडेवारी ही आपल्या स्थानिक लोकांची आहे, महाराष्ट्रातली स्थानिक लोकांची ही आकडेवारी झाली बेरोजगारीची. परप्रांतीय लोक इथं येऊन हाताला मिळेल ते काम करतात, आपली लोकं तशी करत नाहीत. तर पुण्यामध्ये, मुंबईमध्ये जे काही मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये ट्रॅफिक वाढण्याचं जे कारण आहे, जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कमी पडतं आहे. ते कमी पडण्याला लोकसंख्या वाढ हे मूळ कारण आहे. सगळ्याच गोष्टी सरकारच्या भरोश्यावर ठेवण्यापेक्षा कुठंतरी आपणही विचार केला पाहिजे. हम दो हमारा एक, हम दो हमारा दो यावरती विचार व्हायला पाहिजे. नक्की विचार करा. धन्यवाद.